आज मी 4000 रुपये क्विंटलची सोयाबीन फवारायला गेलो आणि अशी बेजार झाली की दुसऱ्या दिवशी दुपारचे 12 वाजता चेवच नाही आला. झाला असं, काल मला जात होता आपल्या माळावरल्या रानामध्ये सोयाबीन मध्ये तणनाशकचं औषध शिपायलं. सकाळी घरून चार्जिंगचा पंप, हांडेन बकेटी औषध घेऊन मी वावरात निघलोच होतो. तेवढ्यातच मग लक्षामध्ये आलं, म्हणलं आपल्या राणीला गोल्याला खायला टाकायचं तर ध्यानच नाही. त्याला खायला टाकल्यावर निघावच म्हणलं. तेवढ्यात मग लक्षामध्ये एक गोष्ट आली, म्हणलं वावरात जायच्या आधी मला एक साखरेची पन्नी घेऊ द्या. पाऊस जर आला ना, आपला जत्रेतून घेतलेला आहे पण चटच भिजून जायचा. म्हणून सगळ्यात आधी एक साखरेची पन्नी घेतली. आणि असंच जर पाऊस अजून 2-4 दिवस पडला ना, आमच्या गावचं बंद तळ भरून जाईन पा. म्हणलं या व्हिडिओ काढत नादा नादामध्ये आपली सोयाबीनच राहायची फवारची, आधी वावरात चला. कस तरी गावतडा गावतडा आपली फॉर्च्युनर आणली वावरामध्ये. पण राव, वावरामध्ये आल्यावर एवढं खतरनाक वातावरण असतं ना, पाहायचंच काम नाही. पण त्या खतरनाक वातावरणामध्ये सोयाबीन शिपायचं म्हणलं ना, भलतं माझ्या जीवावर चाललंय आधी, कारण मला रिकामा पंप घेऊन रस्त्यावर पण सरकत चाललं जाईन. आणि आता असे डबा डबा पाण्यात भरले सोयाबीन नेमकी शिपावच कशी? वावरात आले, औषधाचे डबे गिबे फोडून घेतले बकेटमध्ये टाकून आणि हांड्यान पाणी टाकून भरली पहिली टाकी आणि केली शिपायला चालू. मी नेमकं तणनाशकसाठी कोणते औषध आणले तुम्हाला मी याच्यामुळे नाही दाखवले. काही जणांना वाटतं की बुवा हे कंपनीचं प्रमोशनच असेल, त्यामुळे म्हणलं झाकली 1.25 लाखाची मूठ, आपलं असंच बरं आहे. आणि पाय पण चिखलामध्ये असे चालले बका बक पिंटरी आलो. सगळ्या सोयाबीनला 4000 रुपये क्विंटल भाव नाही भेटणार, पण त्या सोयाबीनला मेहनत अशी करावं लागते 8000 रुपये क्विंटलची. कशी तरी चिखलामध्ये फतडक फतडक चालून सगळी सोयाबीन घेतली शिपून राव. मग चार्जिंगचा पंप आणि बकेट घेऊन आलो मी या तळ्यावर. चकाचक खळखळ पाण्यामध्ये पंप आणि बकेट घेतली धुवून. हे पण तळ एकाच पाण्यामध्ये बम भरलंय. तर चला, मी जातो मग घरी आपल्या काळ्या मैनापाशी. तुम्ही तेवढं फॉलो करून घ्या ना राव.